हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण चंद्रपूर जिल्हा पोलीस भरतीमध्ये जी लेखी परीक्षा झाली होती त्या पेपरमधील मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न पाहणार आहोत आणि या सर्व प्रश्नांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. www.vitthaljoshi.com या वेबसाईटवर मी हे सर्व प्रश्न उपलब्ध करून दिलेले आहेत. जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज लावायची असेल तर स्क्रीनवर दिसत असलेले परीक्षा हे ॲप डाउनलोड करा आणि विठ्ठल 40 हा कोड वापरून 40% डिस्काउंट मिळवा. परीक्षा हे ॲप डाउनलोड करा आणि विठ्ठल 40 हा कोड वापरून 40% डिस्काउंट मिळवा. पहिला प्रश्न आहे, स्वरांच्या प्रकारानुसार योग्य उत्तर लिहा. संयुक्त स्वर ऐ. आता ऐ या स्वराची फोड आ अधिक ई अशी होते. ए या संयुक्त स्वराची फोड अ अधिक ई अशी होते. तर ऐची फोड आ अधिक ई अशी होते. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, क ख डॉट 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 भ म या वर्णांचा प्रकार ओळखा. तर क पासून म पर्यंत जी वर्ण आहे त्यांनाच आपण स्पर्श व्यंजने असे म्हणतो आणि स्पर्श व्यंजने एकूण 25 आहेत. त्याच्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? आता दिलेल्या पर्यायानुसार याचं उत्तर 48 आहे की मराठी वर्णमालेमध्ये सध्या एकूण 48 वर्ण आहेत. परंतु याच्यामध्ये कन्फ्युजन असं आहे की पर्यायानुसार मी 48 उत्तर दिलेलं आहे, पण पर्याय जर समजा असे असते की 48 आणि 50 हे दोन्ही असलं असतं तर याचं उत्तर 50 द्यावं लागलं असतं. आणि जर समजा पर्यायामध्ये 48, 50 आणि 52 असं असतं तर याचं उत्तर 52 द्यावं लागलं असतं. आता याचं कारण काय आहे की पूर्वी मराठीमध्ये 48 वर्ण होते, त्याच्यानंतर दोन वर्ण त्याच्यामध्ये समाविष्ट केले ॲ आणि अ, नंतर झाले 50 आणि आता क्षेत्रीयाचं क्षे आणि ज्ञे हे दोन विशेष वर्ण म्हणून मराठी भाषेमध्ये समाविष्ट केले आहेत. म्हणून सध्या मराठी भाषेमध्ये एकूण 52 वर्ण आहेत. तर पूर्वी 48 होते, नंतर 50 झाले आणि आता सध्या 52 आहेत. तर पर्यायानुसार याचं उत्तर द्या. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, क्षे व ज्ञे यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यात काय म्हणून केला जातो? तर क्षेत्रीयाचं क्षे आणि ज्ञे यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये संयुक्त व्यंजन म्हणून केला जातो. आता संयुक्त व्यंजन हा काही व्यंजनाचा प्रकार नाही आणि संयुक्त व्यंजन म्हणजे काय, तर दोन व्यंजन एकत्र येऊन तयार झालेल्या वर्णालाच संयुक्त व्यंजन असे म्हणतात. ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने घेऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो डॉट डॉट म्हणतात. तर ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने घेऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यालाच जोडाक्षर असे म्हणतात. जोडाक्षराची व्याख्याच अशी आहे की दोन किंवा त्यापेक्षा अधिक व्यंजने एकत्र आले आणि त्यामध्ये स्वर मिसळला की जोडाक्षर तयार होतं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, निष्फळ या शब्दाचा अचूक विग्रह कोणता? तर निष्फळ या शब्दाचा अचूक विग्रह जो आहे तो आहे नि अधिक फळ असा त्याचा अचूक विग्रह आहे. खालीलपैकी व्यंजनसंधीचा सामासिक शब्द कोणता? तर व्यंजनसंधीचा सामासिक शब्द दिगंबर हा आहे. त्याची फोड दिग अधिक अंबर अशी होते आणि दिग अधिक अंबर म्हणजेच दिगांबर. आणि व्यंजनसंधी म्हणजे काय? तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण जर व्यंजन असेल तर त्याला व्यंजनसंधी असे म्हणतात. विद्यार्थी या शब्दाचा संधी प्रकार कोणता? तर विद्यार्थी या शब्दाचा संधी प्रकार हा स्वर संधी आहे. आणि स्वर संधी म्हणजे काय? तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण स्वर असेल तर त्यालाच आपण स्वर संधी असे म्हणतो. खालीलपैकी स्वर संधीचा सामासिक शब्द कोणता? तर दिलेल्या पर्यायापैकी मुनिच्छा हा जो शब्द आहे हा स्वर संधीचा सामासिक शब्द आहे. षड्रिपू हा व्यंजन संधीचं उदाहरण आहे. बाकीचे तिन्ही व्यंजन संधीचे उदाहरणं आहेत. एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तेव्हा त्यास काय म्हणतात? तर एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तर त्याला विसर्ग संधी असे म्हणतात. विसर्ग संधीची ती व्याख्याच आहे. ए व र या अक्षरांबद्दल अनुक्रमे ई उ ऋ आल्यास काय होईल? तर ए व र या अक्षरांबद्दल अनुक्रमे ई उ ऋ आल्यास त्यालाच आपण यनादेश असे म्हणतो. 1 नंबरचं उत्तर आहे यनादेश. आदेश म्हणजे काय? तर एका वर्णाऐवजी दुसरा वर्ण येतो त्यालाच आदेश असे म्हणतात संधीमध्ये. पुढील चार विधानांपैकी एका विधानातील मूळची विशेषणे सामान्य नामासारखी वापरली आहेत. तर ती सामान्य नामासारखी कोणती विशेषणं आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. तर याचं पर्यायानुसार 4 नंबरचं उत्तर आहे सुंदर जग नकाशात दिसते. आता मुळामध्ये सुंदर हा शब्द इथं विशेषण आहे, परंतु पर्यायामध्ये म्हणजे तिन्ही पर्यायांमध्ये तसा दुसरा कोणताही शब्द नाही आहे, मग पर्यायानुसार याचं उत्तर 4 नंबरचं आहे. विशेष नामाचे डॅश डॅश होत नाही. तर विशेष नामाचे अनेक वचन होत नाही. विशेष नाम हे नेहमी एक वचनी असतं. त्याच्यानंतर विशेष नामाचं अनेक वचन कधीही होत नाही. 2 नंबरचं त्याचं उत्तर आहे. भाववाचक नामे ही कधीकधी डॅश डॅश कार्य करतात. तर भाववाचक नामे ही कधीकधी विशेष नामाचं सुद्धा कार्य करतात. 3 नंबरचं त्याचं उत्तर आहे. पुढील 4 विधानांपैकी एका विधानात विशेष नाम सामान्य नामासारखे वापरले आहे ते कोणते? तर याच्यामध्ये या गावात बरेच नारद आहेत या वाक्यामध्ये नारद हे विशेष नाम आहे, परंतु या वाक्यामध्ये ते सामान्य नाम म्हणून वापरलेलं आहे. आणि त्याचं कारण असं आहे की विशेष नाम हे अनेक वचनी कधीही वापरत नाहीत, परंतु जर एखाद्या वाक्यामध्ये एखादं विशेष नाम अनेक वचनी स्वरूपात असेल तर ते त्या वाक्यामध्ये सामान्य नाम म्हणून आलेलं असतं. मग बरेच नारद, बरेच या शब्दामुळे नारद हा शब्द अनेक वचनी झालेला आहे आणि म्हणून ते सामान्य नाम म्हणून आलेलं आहे. अपवाद आहे तो नामाचा. गटात न बसणारा शब्द ओळखा. त्याच्यामध्ये खाली बसणे हा शब्द गटात न बसणारा आहे, कारण यंदापेक्षा, थोडासुद्धा, जाण्यापेक्षा ही शब्दयोगी अव्यय आहेत, परंतु खाली बसणे हा शब्दयोगी अव्यय नाही. पिंजारी या शब्दात पुढीलपैकी कोणता प्रत्यय आहे? तर पिंजारी हा जो शब्द आहे या शब्दामध्ये आरी हा कर्तृत्ववाचक प्रत्यय आहे. 2 नंबरचं त्याचं उत्तर आहे. कोण काय करणार आहे माझे या विधानातील कोण हे सर्वनाम कोणती भावना व्यक्त करणारे आहे? त्याच्यामध्ये कोण काय करणार आहे माझे या विधानातील कोण हे सर्वनाम तुच्छता ही भावना व्यक्त करणारे आहे. 2 नंबरचं उत्तर आहे. अव्ययसाधित विशेषण असलेले विधान पर्यायी उत्तरात कोणते आहे? आता अव्ययसाधित विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. मुळामध्ये अव्ययसाधित विशेषण म्हणजे काय, तर म्हणजे अव्ययाचा उपयोग जर वाक्यामध्ये विशेषण म्हणून केला जात असेल तर त्यालाच अव्ययसाधित विशेषण असे म्हणतात. आणि याच्यामध्ये पुढच्या हा जो आहे हा अव्ययसाधित विशेषण आहे. मूळ शब्द आहे पुढे हा अव्यय आहे, परंतु पुढेपासून पुढच्या हे अव्ययसाधित विशेषण तयार झालेलं आहे. तर पुढच्या हे अव्ययसाधित विशेषण आहे. पहिल्या पर्यायामध्ये बोलक्या बाहुल्यांमध्ये बोलक्या हे धातुसाधित विशेषण आहे, परंतु इथं पुढच्या हे अव्ययसाधित विशेषण आहे. बनारसी बोरेमध्ये बनारसी हे नामसाधित विशेषण आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, धातुसाधित व सहाय्यक क्रियापद यांच्या संयोगाने काय बनते? तर धातुसाधित व सहाय्यक क्रियापद यांच्या संयोगाने संयुक्त क्रियापद बनते. संयुक्त क्रियापदाची व्याख्याच आहे की धातुसाधित व त्याला अर्थ प्राप्त करून देण्यासाठी त्यानंतर लगेच आलेले सहाय्यकारी क्रियापद यांनाच एकत्रितपणे संयुक्त क्रियापद असे म्हणतात. पुढील 4 वाक्यांपैकी रीती वर्तमान काळाचे वाक्य ओळखा. तर याच्यामध्ये मी प्रयोग करीत असतो हे रीती वर्तमान काळाचं वाक्य आहे आणि वर्तमान काळातील एखाद्या क्रियेची रीत व्यक्त करण्यासाठी रीती वर्तमान काळाचा उपयोग केला जातो. कालदर्शक, आवृत्तीदर्शक व सातत्यदर्शक हे कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत? तर कालदर्शक, आवृत्तीदर्शक व सातत्यदर्शक हे कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत. 3 नंबरचे त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर 23वा प्रश्न आहे, दिलेल्या शब्दातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा आणि शब्द आहे आज्ञेवर हुकूम, तर हे योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय आहे. आणि मुळामध्ये शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, तर जे शब्द नामाला जोडून व नामाच्या शेवटी येतात आणि त्या नामाचा वाक्यातील इतर शब्दांशी संबंध प्रस्थापित करतात त्यांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. आता 24 नंबरचा प्रश्न आहे, या कृत्याबद्दल आम्ही येथे जमलेले सर्व लोक आपले मनपूर्वक अभिनंदन करतो, या वाक्यातील वर्ग ओळखा. तर याच्यात प्रिंट मिस्टेक काहीतरी झालेली आहे.
पेपरमध्येच असा प्रश्न आलेला आहे म्हणून मी तशाला तसा इथे टाईप केलेला आहे. तर हा प्रश्न बहुतेक रद्द झालेला असावा किंवा मग मला हे माहिती नाही, कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि 25वा व शेवटचा प्रश्न आहे, इंग्रजी भाषेतील पद्धतीप्रमाणे रचना करण्याच्या नवीन प्रकारास काय म्हणतात? तर इंग्रजी भाषेतील पद्धतीप्रमाणे रचना करण्याच्या नवीन प्रकारास कर्मकर्तरी प्रयोग असे म्हणतात. आणि हा जो कर्मकर्तरी प्रयोग आहे हा इंग्रजी भाषेतील चेंज the व्हॉइसवरून घेतलेला आहे आणि तो कर्मणी प्रयोगाचा एक उपप्रकार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.